पिंपळगाव Baswant शहरातील सामाजिक बांधिलकीचे उपक्रम राबविणाऱ्या रवींद्र सायकल ग्रुपच्या वतीनं पिंपळगाव पोलीस ठाण्याचे नवनियुक्त पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांचं स्वागत करण्यात आले. देशमुख यांच्या रूपानं कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी पिंपळगावला भेटला अशी भावना यावेळी रवींद्र ग्रुपच्या सदस्यांनी व्यक्त केली. यावेळी निफाड एज्युकेशन संस्थेचे संचालक बाळासाहेब बनकर, शंकरराव बनकर, उमेश जैन, साहेबराव देशमाने, राजेंद्र खोडे, दिलीप देशमाने, दीपक अहिरे, संतोष निकम, रमेश बनकर, सागर जाधव, ईश्वर डोखळे, गोरख सोनी तसेच पत्रकार दीपक अहिरे उपस्थित होते.
इकडं प्रभारी पोलीस निरीक्षक म्हणून आपल्या सेवेत दाखल झाले. अ, साहेब, पिंपळगाव हे अ, तुम्हाला तुम्ही जाणकार आहात, म्हणून वीस वर्षापूर्वी तुम्ही इथं कर्तव्य निभावले आहे. एक व्यापारी पेठ आहे, जो तो ज्याच्या त्याच्या व्यापात असतो. फारसं इथं अ, निवडणूक सोडली तर राजकारण चालत नाही. अगदी सुखदुःखात प्रत्येकजण सहभागी असतो. त्यामुळे तुम्हालाही अ, काम करायला एक वेगळा आनंद असेल आहे. तुम्ही आमच्या सीमेरेषेवर मोहाडीचे भूमिपुत्र आहात, याचा एक वेगळा आनंद आहे. सगळ्यांशी परिचय आहे तुमचा. पण आमचा एक रवींद्र सायकलचा एक ग्रुप आहे. सगळे जुने म्हणजे तरुण, ज्येष्ठ आणि अ, अशी एक अ, एक पंधरा वीस लोकांचा आमचा ग्रुप आहे. आणि अ, असे काही कर्तव्यदक्ष अधिकारी आले की आम्हाला तो एक वेगळा वेगळा आनंद असतो. त्याचं welcome करणं आमचं कर्तव्य असतं. अ,